शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषी मित्र प्रवीण या युट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गहू पिकाला कोणतं तणनाशक वापरायचं, त्याचबरोबर किती दिवसांनी फवारणी केली पाहिजे आणि कोणत्या कंपनीचं औषध वापरलं पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे वीस ते एकवीस दिवसाची आपल्या पिकाला झाल्यानंतर वीस ते एकवीस दिवसांनी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये मग आपल्याला फवारणी घेत असताना सगळ्यात अगोदर गव्हाला पाणी देऊन घ्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर जी फवारणी करणं गरजेचं आहे, त्यामुळे त्याचा रिझल्ट पण चांगला येत असतो. शेतकरी मित्रांनो, मग त्याच्यामध्ये दोन तणनाशकाचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये पहिलं तणनाशक आहे क्लोडिनो प्रोपार्जिल पंधरा टक्के डब्ल्यू पी, हे आपल्याला एकशे साठ ग्रॅम वापरायचं आहे. त्याच्याबरोबर आपल्याला मेटसल्फ्युरॉन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी हा घटक असलेलं आठ ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. त्याच्याबरोबर दोनशे एम एल सर्फेक्टंट येतं, ते स्टिकरसारखं काम करत असतं आणि या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला आठ पंप त्या ठिकाणी करायचे आहे. अशा पद्धतीने त्याचे आठ पंप केल्यानंतर चांगला रिझल्ट मिळेल आणि आपलं गवत गवताचा नायनाट त्या ठिकाणी होत असतो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या गहू उत्पादक शेतकऱ्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.